आमदार महेंद्र थोरवेंना वाढदिवसाच्या दिवशी धक्का, युवासेना संपर्क प्रमुख जयेश पाटील असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये दाखल. आमदार महेंद्र थोरवे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होत असताना महड गावातील असंख्य तरुणांनी युवासेना संपर्क प्रमुख आणि खालापूर उपशहर प्रमुख जयेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत क्रिकेट महोत्सवाच्या कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केल्याने आमदार महेंद्र थोरवे यांना मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे. विधानसभेच्या निवडणुकीनंतर शिवसेना शिंदे गटाचे युवा सेना संपर्क प्रमुख आणि खालापूरचे उपशहर प्रमुख जयेश पाटील नाराज होते. त्यामुळे पाटील यांनी भाजप युवा मोर्चा अध्यक्ष प्रसाद पाटील, प्रभारी तालुका अध्यक्ष सनी यादव यांच्या नेतृत्वाखाली आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय.
भारतीय जनता पार्टी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आता जगातली सगळ्यात जास्त सदस्य संख्या असलेली पार्टी आहे आणि अशा वेळेला या भारतीय जनता पार्टीच्याकडून लोकांच्या आशा अपेक्षा खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत. वेगवेगळ्या वर्गातली, समाजातली लोक ही आमचे प्रश्न भारतीय जनता पार्टी सोडवू शकेल हा विश्वास व्यक्त करते आहे. त्यामुळे अधिकाधिक लोक भारतीय जनता पार्टीकडे आकर्षित होत आहेत आणि म्हणून आपण पाहिलं की आजही भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. त्या सर्वांचं मी आमचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो.
यावेळी जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, काशीनाथ पारठे, विकास रसाळ, जगदीश आगिवले उपस्थित होते. जयेश पाटील यांच्यासह निलेश पाटील, नितेश पाटील, अविनाश पाटील आणि असंख्य कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. संदीप ओहाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.